केंद्रप्रमुख खांडवी सुनील हागे यांच्या मुलाचा जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शिक्षणासाठी प्रवेश. जळगाव जामोद पंचायत समिती अंतर्गत खांडवी केंद्राचे केंद्रप्रमुख सुनील हागे यांनी आमच्या PM Shri जिल्हा परिषद मराठी माध्यमिक शाळा पिंपळगाव काळे येथे त्यांचा मुलगा समर्थ सुनील हागे याचा वर्ग पाचवीमध्ये प्रवेश अर्ज दाखल केलेला आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये मिळणारे दर्जेदार शिक्षण व शाळांचे बदललेले स्वरूप यावर विश्वास ठेवून एक पालक म्हणून त्यांची भूमिका व जिल्हा परिषद शाळेत शिक्षणाचे व्यवस्थापन उत्तम दर्जाचे होत आहे हा अनुभव आणि जिल्हा परिषद शाळांमध्ये मुलांना दर्जेदार शिक्षण सुविधा आणि चांगले शिक्षक मिळतात हा विश्वास केंद्रप्रमुख हे आपल्या केंद्रातील शिक्षणाचे व्यवस्थापन करतात आणि ते त्यांच्या मुलाला जिल्हा परिषद शाळेत शिकण्याची निवड करतात, हे एक सकारात्मक उदाहरण आहे. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांच्या मुलाला चांगले शिक्षण आणि सुविधा मिळू शकते, ज्यामुळे त्याचे भविष्य उज्ज्वल होऊ शकते. विशेष म्हणजे सुनील हागे यांनी याच शाळेतून माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेले असून इयत्ता 10वीच्या परीक्षेत त्यांनी केंद्रातून प्रथम येण्याचा मान मिळवलेला होता. PM Shri जिल्हा परिषद मराठी माध्यमिक शाळा पिंपळगाव काळे या शाळेत NEP 2020च्या अनुषंगाने अनेक सुविधा विकसित करण्यात येत आहेत. शाळेत घेतल्या जाणाऱ्या ज्यादा तासिका, शिष्यवृत्ती परीक्षा, इंग्रजी विषयाच्या तासिका, cursive writing class, astronomy lab, drinking water facility, digital classroom, मोफत वायफाय सुविधा, संपूर्ण शालेय परिसर CCTV कॅमेऱ्याच्या कक्षेत, वर्ग 9वीपासून विद्यार्थ्यांना वोकेशनल विषय निवडण्याची संधी, शालेय प्रभावीपणे राबवले जाणारे उपक्रम, सर्वांसाठी मोफत शिक्षण, विविध लाभाच्या योजना या सर्वांमुळे विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत आणि उत्तम दर्जाचे शिक्षण उपलब्ध आहे. या पंचक्रोशीतील PM Shri जिल्हा परिषद मराठी माध्यमिक शाळा या शैक्षणिक संस्थेत प्रवेशासाठी गर्दी होत आहे. शाळेतील मिशन JEE अंतर्गत निवड झालेल्या 13 विद्यार्थ्यांचा JEE, NEET, CET परीक्षा अभ्यासक्रमाचा खर्च जिल्हा परिषद बुलढाणा मार्फत केला जाणार आहे. त्या सर्व शाळेतील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा 1 मे महाराष्ट्र दिनी आमदार डॉक्टर संजय कुटे, संदीप मोरे गट विकास अधिकारी, वामन फंड शिक्षण अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाळेच्या वतीने सुनील हागे केंद्रप्रमुख खांडवी व त्यांचा मुलगा समर्थ याचे प्रवेशावेळी शाळेचे मुख्याध्यापक हिंडवे तथा सर्व शिक्षक वृंदांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.